नमस्कार, आज आपण चाळीस छातीच्या मापाचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंना वन टक्स ब्लाऊज कटिंग करताना तो ब्लाऊज अंगात घातल्यावर खालून तरंगल्यासारखा होतो, तर तो होऊ नये यासाठी कटिंगमध्ये काय छोटे मोठे बदल करायचे आणि कटिंग करायचं कसं हे बघणार आहोत. त्यासाठी हे चाळीस छातीच्या मापाचे इथे पॅटर्न बनवणार आहोत. पॅटर्न बनवण्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग नेहमीच्या पद्धतीने आपल्याला सोबत काढायचा आहे. पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडनं दीड इंच अंतर आधी सोडणार आहोत, इकडनं दीड इंच अंतर आणि खालून दीड इंच अंतर. आता खालचं जे अंतर आहे, कप साईज जास्त असेल तर जास्तीत जास्त दोन इंचापर्यंत तुम्ही हे अंतर सोडू शकता. कमी छातीचं माप आहे एक इंच सोडा, मीडियम आहे दीड सोडा आणि जास्त हेवी साईज असेल तर इथलं खालचं अंतर दोन इंच सोडायचं आहे. म्हणजे इकडनं पण दीड इंच अंतर सोडलं आहे आपण आणि खालच्या बाजूने दीड इंच अंतर सोडलं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. आता ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. आता ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे, कटिंग कसं करायचं, त्याच्यामुळे बारकावे तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी यातून शिकायला मिळतील. आता हे चाळीस छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे सगळी मापं आपल्याला चार्टनुसार चाळीस छातीची घ्यायची आहे. साडेपाच इंचाचं शोल्डर घेतलं, हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. सहा इंचाचा मुंडा घेतला, हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन टाकायची. आता छातीचा चौथा भाग येणार दहा इंच, हे दहा इंचाचं मार्किंग केलं आणि यात दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर यामध्ये टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं आहे. आता आपला पूर्ण पेपरवर आलं, त्यामुळे इथे मी सरळ असं इथे आखून घेतलेलं आहे. कमर घेराचं अंतर आपण इथे घेतलेलं नाहीये. मुंड्यांचे आकार द्यायचे, दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, हा पॉइंट मॅच करायचा. आता हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं आणि इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. सेम अशाच पद्धतीने दोन्ही मुंड्यांचे आकार द्या, ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. त्यानंतर घ्यायची आहे गळाखोली. आता गळाखोली आपल्याला घ्यायची आहे पावणे तीन इंच. तुम्ही अडीच इंच गळाखोली घेतली तरी देखील चालणार आहे. गळाखोलीच्या अंतरात पाव इंचाने बदल तुम्ही करू शकता, त्यामुळे हे अंतर कमी केल्याने शोल्डरची पट्टी तुम्ही मोठी बनवू शकता. पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं, साडेसहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया.
कोपऱ्यात गळ्याला आकार दिला आणि इकडे हे जे खाली अंतर वाढवलेलं आहे तिकडे हे अंतर तिरकस जोडून घेतलं. या पॉइंट पासून छातीचा दहावा भाग हे अंतर टाकायचं. हे चार इंचावर मार्किंग केलं, टक्सच्या दोन्हीही बाजूला दीड दीड इंचाचं मार्किंग केलं. टक्सची उंची घेताना साडेचार इंचाची घेतली, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. म्हणजे ही टक्सची उंची आपण इथे साडेचार इंच घेतलेली आहे आणि हा टक्स दोन्ही बाजूला इकडे तिरकस तिकडे तिरकस जोडून घ्यायचा. म्हणजे फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग आपला तंतोतंत मॅच झाला पाहिजे. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता यात आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्हीही सोबत काढलेले आहेत. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता हे जे अंतर वाढवलेलं आहे इकडचा दीड इंच आणि खालचा दीड इंच तो फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे ते अंतर आता मागच्या भागातून काढून टाकूया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. इकडे दीड इंच मार्किंग आखून घेते, खालच्या बाजूने पण दीड इंच मार्किंग आखून घ्यायचं. हे काढायला विसरू नका, नाही तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं. छातीचा पफ व्यवस्थित यावा, ब्लाऊज तरंगू नये, उचकू नये, खोलगट भाग व्यवस्थित बसावा, त्यासाठी हे आपण अंतर वाढवलेलं आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त छातीच्या भागासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे प्रत्येक पॅटर्नमध्ये मागच्या भागातून हे कापायला विसरू नका. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याला कॅनव्हासचा गळा बनवायचा आहे, त्यामुळे इथे पेपरवर कटिंग आपण गळ्याचं कट करणार नाही. जर तुम्हाला डायरेक्ट कटिंग करायचं असेल तर तुम्ही कपड्यावर कटिंग करू शकता, पेपरवर कटिंग केलं तरी देखील चालेल. पण कॅनव्हासचे गळे बनवत असताना पेपरवर कटिंग करू नका. कॅनव्हासचा गळा तयार करून कपड्यावर जोडल्यानंतर तुम्ही इथे कटिंग करायचं आहे. आता हा मागचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया आणि पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार प्रथम कापून घेऊया. गळ्याचा आकार कापूया. आता हे जे वाढवलेलं अंतर आहे त्यामुळे आपला ब्लाऊज तरंगणार नाही. कितीही कप साईज मोठी असो, ब्लाऊज अंगामध्ये अगदी परफेक्ट बसणार आहे. आता हा टक्स तुम्ही व्यवस्थित शिवा म्हणजे ब्लाऊज पफ खोलगट भाग अगदी सुंदर बसेल. तुम्ही वाटलं तर याच्यामध्ये क रेडीमेड कप जे आपण टाकतो ते ह्या पॉइंटला मॅच करत तेही टाकू शकता.
पॅडेड ब्लाऊज म्हणतात तसं ते तुम्ही बनवू शकता. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग आणि हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता याला तुमच्या आवडीची कोणतीही बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. आता हे चाळीस छातीच्या मापाचं आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघितलं. तुम्हाला अजून अडचण येत असेल तर कमेंट करा. आपली आता सिरीज चालू झालेली आहे, त्यामध्ये आपण तीस मिनिटां तीस सेकंदामध्ये तुमची अडचण सोडवतो आहोत. सर्व ताईंच्या अडचणीवर आधारितच ही सिरीज बनवत आहोत. म्हणजे तुमची जी अडचण आहे अगदी कमी वेळामध्ये कशी सोडवायची हे त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही ते शॉर्ट्स बघायला विसरू नका. धन्यवाद.